पहिला मासा पागान हे असतं इथं पावसाचे मासेमारी. पहिला तिलापी पावसाली पागाची मासेमारी काम पच्चीस. <laughs> बघा, व्हिडिओ आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. कसा आहे बघा, कच्चीस काम पच्चीस.
चप्पल भेटलाय.
रष्ट्या.
बघा, फुल अग्रेसिव्ह आहे हे बघा.
शंभर किलोचा दिसारा पडणार.
पकड मग आता.
मस्त मासा आला मित्रांनो, एक पंटूस काठी पडली म्हणून आता अजून जमला असता काम. पाग मारला आणि कसला पोचा आलाय बघा, खतरनाक. निलेश शिंगऱ्याचा पावसाचा ह्यो पहिला पोचा आहे माझा आवरा. निलेश शिंगऱ्यांचा पहिला पोचा. कसलं शिंगरे आहेत बघा. तर हा बघा मित्रांनो, मागे घे थोडा, मागे घे. बघा कसली साईज आहे, अर्धा किलो क्रॉस आहे आरामात. हा चौथा आणि पाचवा तो तिथं. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, जोरदार पाऊस पडतोय आणि मी दरवर्षी प्रत्येकाने मी पडते पावसान पाक घेऊन गावांचं जे तल आहेत ना जितकं म्हणजे असंच मित्रा मित्रांच्या कोणचं त्याच्यामध्ये आम्ही मच्छी पकडायला जात असतो पागाने. तर दरवर्षी मी ऑफलाईन मच्छी पकडतो, त्याच्यावर म्हणजे व्हिडिओ काढत नाही, कारण का व्हिडिओ काढल्यावर जमतं कोणते तरी, त्याच्यामुळे मी जास्त मच्छी दाखवत नाही आणि नाईन्टी पर्सेंट मी दाखवतच नाही मच्छी कोणाला, फक्त रॉड fishing केली अशी तशी दाखवतं. पण आज पागाची पहिल्यांदा दाखवायला चाललोय तुम्हाला. हा मित्राचा फोन आहे, त्याच्याच घरी आपण आलोय आणि तो आता सगळं जण आम्ही फोन इथंच ठेवून जाणार आहे. आणि आपण आपला कॅमेरा तुम्ही बघू शकता, गोप्रो हिरो ट्वेल्व ब्लॅक, तो घेऊन जाणार आहे पहिल्यांदा पडत्या पावसाने शूट करायला. आणि ही बघा पिशवी, याच्यामध्ये आखा आहे आणि पाग आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे, व्हिडिओमध्ये बनून राहा. जी काय मच्छी भेटत नाही ती तुम्हाला नक्की दाखवू.
आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम होत असेल कारण का माईक नाही आणला, कारण का पाऊस आहे, प्रॉब्लेम होऊ शकतो. तर चला मित्रांनो, जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, तिथे जाऊन नक्की फॉलो करा. चला आता बाकीचा पुढचा शूट गोप्रोनी करू. आवाज थोडा कमी येईल पण क्लॅरिटी कमी नाही राहणार. चला जाऊया डायरेक्ट पुढे. आता
बाग शिमून आणलाय आपला.
कार्तिक
बारीक पाग आहे कोलबीचा. आज काम पंचवीस केल्याशिवाय घरा नाही जाणार. बघूया.
स्क्रीन का गेली रे, पण लाईट भेटतंय.
पहिला पाग मारलाय, वाटतं नाही काय आलाय.
हम्म. नाही आवाज पहिलाच पोचा.
पहिला मासा भेटलाय कलरफुल. केलाय पच्चीस. पहिला मासा पागान. हे असतं इकडं पावसाचे मासेमारी.
हम्म. गेलाय ना इकडे चालला रजत मुंडे.
मित्रांनो पहिला तिलापी पावसाली पागाची मासेमारी काम पच्चीस. बघा व्हिडिओ आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करा. कसं आहे बघा पच्चीस काम पच्चीस. आणि वरच पण आहे बघ, हे बघा कार ती बाहेर.
का बोंडा.
आता याला टाकते बघा मित्रांनो अख्ख्यान. हा लब्बर अशासाठी लावलाय ना, तुम्हाला प्रश्न असेल लब्बर का लावलाय. हे लब्बर मित्रांनो माशांचा काटा लागण्यासाठी सेफ्टी. ही बघा ही दुसरी एके पागान दोन टापा लागली, वरच लागली दुसरी. तारपून तारपून एक बारकी खऊल आणि एक मोठी ही आली डिवजी बघा वर्षी सारखी.
मावरा बघा, खरबी खरबी जवळची दाखव. हे बघा इंग्लिश तो फ्लोरा आणि आणखून चरलं फिमेल फ्लोरा आणि ते टाक त्याला पाण्यात.
सर दाखव आता.
चप्पल भेटलाय.
रष्ट्या
रक्ष्या.
हा मित्रांनो सेकंड मासा आला लय. हे पहिला मासा भेटल्यापासून लय गॅप होती आणि परत आला तो तेच जागेवर आला. पच्चीस काम.
बोल.
घे चल इकडे, ये चल. बघा सेकंड मासा दिसणार नाही तवरे लांब दिसणार नाही.
याला जुमने वय जुमने याला.
झूम नाही तर गोप्रो आहे.
येता.
जिली कोलबी मस्त साईज आहे. मासा नाही आला पण आपल्याला चिंबोर आला कुर्ला. बघा अगोदर भेटला ना त्याच्या थोडा मोठा आहे. आज पागानूच चिंबोऱ्या पकडता आपण.
साईज ठीक आहे.
ह्या शेतान दोन बघा कसली साईज आहे. कुर्ला भेटला कुर्ला. काम पच्चीस. चला दोन झाले चिंबोर.
आता दोरी तुला
तो दाखव आख्यांचा, तुम्हाला वाटेल दुसरा आहे. यो बघ यो बघ. हा तो एक आणि हा एक. मजा येत असं मित्रांनो, लय मेहनत आहे व्हिडिओला, कारण का अजूनपर्यंत मासे एवढूसच भेटलं. दोन मासं, दोन चिंबोरे आणि एक बोईट, एक वरस, पाच सहा डापा भेटले.
जान ठेव समोर.
त्याच्यासाठी पाक ढोलासारखं पाक मारले. चला चिंबोरा आला मित्रांनो आपल्याला दुसरा पाक चावून घेतो. बघा बघा फुल ॲग्रेसिव्ह आहे. हे बघा समोरशी इकडे क्वालिटी कशी येते मित्रांनो काय माहिती नाही मला. हे बघा कॅमेरा फुसायला लागेल एकदा. कसला आहे बघ पीस. पाण्यान बसते जाऊन. बस बस आंघोळ कर. हा ठीक आहे आंघोळ कर. <laughs> कॅमेरा फुस. घे. तर मित्रांनो यो बघा बांधलाय चिंबोरा, दुसरा चिंबोरा भेटलाय तो. कसली आहे बघा साईज याची. दोन आहे ते बघा. यो अगोदर भेटलेला आणि यो आत्ताचा.
पाटणीवर.
कसा करताव काम पच्चीस. आता अजून भरायला नाही, भरला नाही. थोड्या वेळाने याला पण भरू.
हम्म.
पोचांची जागा बनवायचं आहे.
हम्म.
हा पोच्यांची जागा आहे का?
नवीन जागा, नवीन जागेवर आलेला आहोत.
शंभर किलोचा दिसारा पडणार.
तर मित्रांनो, हे पेरूचा झाड तुम्हाला दिसतंय बघा. ह्यो विकेश त्यांचा पेरू आहे आणि रस्त्यांशी आलोय. भूक लागली जाम, दंबच पाठ टाकलं, पेरू पलवलं यांचं विकेश त्यांचं.
पळून गावाची मजाच वेगळी आहे. लोका कोंबडं पळवताना
चल. हा.
तर आता निखिलच्या तल्यान आलोय आता.
हम्म. पकड माता.
मस्त मासा आला मित्रांनो यात. फंटूस काठी पडली म्हणून आता अजून जमला असता काम. हे बघा, कडकडीत काठी पडली मोठी.
अरे बाहेर चालू आहे.
मित्रांनो, तिसरा आपला मोठा मासा. असली साईज आहे बघा, कडक पागन पडला. पाग गुतला म्हणून तयार ना तर या घेर या स्वराचं नाही, सुका बनवलं होती. चल बघती बती एक घे. तर मित्रांनो, आता निखिलच्या तल्याने एक मोठा मासा भेटला, तुम्ही बघितला हो. आता इथं आपल्या एक मित्राचा, अजून मित्राचा विलास मडवी बाब्यादाच्या तल्यानं आता टाकून बघू काय भेटतंय.
रावा वापरला.
नीट पाग नाही पडला. होल करायचं.
ड्युजी पण नाही.
माझं मागं सांग. हा. रंडीच्या तुझा डोका येतोय का?
नाही आवरो का ड्युजी नाही, आवरा मोठा जितारा आले.
मित्रांनो जिथं खाना टाकलेला ना आपण तिथं मासं नाही आलं, पण जिथं पर्या होता तिथं दोन टापा कसले आली बघा, साईज बघा. ह्यो अर्धा किलोचा जास्त आहे मित्रांनो मासा. तुम्हाला असं नाही समजणार, काढून दाखवते बघा. साला गलाला लागत नाही का? तर हा बघा मित्रांनो, मागे घे थोडा, मागे घे. बघा कसली साईज आहे, अर्धा किलो क्रॉस आहे आरामात. हा चौथा आणि पाचवा तो तिथं. हा बघा पाचवा मासा आणि कडक साईज बघा, तुम्हाला समजत असेल एकदम मोठा.
माझा चोदे मारणे
हे असतं मित्रांनो पावसाळची मासेमारी आहे. अशा प्रकारची मासेमारी मी दरवर्षी करतो, पण मी कधी यूट्यूबला टाकली नव्हती व्हिडिओ, कारण का माय सगळीच जण आहेत आणि बघून त्याच्यापाय थोडा सिक्रेट ठेवलेला, पण आता काही सिक्रेट राहिला नाही तुमच्यासाठी फक्त मित्रांनो हे दाखवलं मी नाही, आता मी दाखवत नाही कधी. तर व्हिडिओ आवडली आणि मासा आवडलं असतील नाही पावसाळी उसानाचं, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशा माशांच्या रिलेटेड काहीतरी अपडेट भेटत जाते.
काही येई नाही मग.
मित्रांनो अजून एक पाग मारला आणि कसला पोचा आलाय बघा, खतरनाक. निलेश शिंगऱ्याचा पावसाळचा ह्यो पहिला पोचा आहे माझा आवरा. निलेश शिंगऱ्यांचा पहिला पोचा. कसलं शिंगरे आहेत बघा, खतरनाक खतरनाक. खाना खाते बघ, ते तोंडान खाना आहे बघ.
हम्म.
खाण्यावालता
पिल्लू आहे का काय?
काय
ही काय आहे?
शिंगटी मित्रांनो, यो बघा काय शिंगाली सारखा, पण यो गोरे पाण्याचा आहे, चिवण्यासारखा दिसायला असतं पण यो चिवणा नाही आहे. आणि काटाला डेंजर याचा,
सेम शिवणार वाटतंय.
चिवण्याच्या सारखा. थांब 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 थांब.
शिवण्याचा काकाच पर्या.
हे बघा मित्रांनो, वाघ गुतलाय त्याच्यान.
शेंगटी का काय आहे मला नाही नक्की माहिती, पण याला आपण घेणार नाही. जाम काटेरी आहे. टाकू परत.
त्याच्याबरोबर आम्ही गॅरंटी देणार नाही.
गॅरंटी देणार नाही ना ते.
प्रॉपर पाक भरलाय, प्रॉपर. काय रे आवऱ्या कांडाच आहे.
कोण आहे फटाका? आ गए. वरस मसली.
वरस आले मित्रांनो, वरस बारकी
आणि न काहीतरी काय आता येत नाही.
बारकी वरस. बरं आहेत का?
फोटो
काही शिकवलं
पाण्यान
पाण्यात मला माहिती माऱ्याच्या पोटच्या पाण्यात जापतय.
एक खारीचा मावरा आहे प्युअर.
अरे पाक पारशेल कारू का काढतोस का?
त्यांची
राहू दे, चल.
अरे राहू दे, एक चिंबोरी दे म्हणा खायला.
पलू नको, पलू नको.
माताची पकड माताची.
रॉकेट कर तू.
रॉकेट आहे.
हे अच्छा नाही, अर्धा मेनका दाखव.
आणि घेऊन चाललंय बघा.
कसं बंद कर. हे वाजलं ना असं लांब नाही पण असं हे असं.
पोच्याने शिंगरा घालला.
याला पिशव्या या करता.
या डिवच्या पाहिजेत आपल्याला. चला रॉकेट करायला.
मोठा वाटला. तर मित्रांनो ही होती आजची पागाची मासेमारी. पाग धुवून ठेवला आणि माशांची साईज बघा, मगाशी पण तुम्हाला दाखवली, जिवंतच आहे मासा. कसली साईज आहे बघा, खतरनाक एकदम. आणि आपल्याला टोटल पाच मासं भेटलं मोठं आणि दोन चिंबोऱ्या आहे बघा, कुर्लं आहेत दोन्ही. एक पोचा आहे मोठा आणि बारकं पोचे ना ती बाकीची मच्छी आहे.
हे बघा मित्रांनो, ही साईज आहे. गोप्रोमध्ये तुम्हाला कसा दिसतोय पिक्चर मला माहिती नाही. हे बघा कसली दणकी साईज आहे, जिवंतच आहेत मासे. हे बघा, हे दोन चिंबोऱ्या आणि पोचा आहे, बारकं पोचे आहेत आणि ती सगळी मिक्स मच्छी आहे. दिवजा वर्षी एक बोईट पण आहे याच्यात. हे बघा. तर ही होती मित्रांनो आजची व्हिडिओ. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत.